माझा उद्या बर्थडे आहे आपण काहीतरी आता स्पेशल बनवू. कुठे गेलता हिंडायला?
तू गावात हिंडून आलो येडा मारून.
उद्या माझा बर्थडे आहे, आपण स्पेशल काहीतरी करू.
बर बर चालतंय, तुला गावरान कोंबडीच घालतो खायला.
नाही घातल्यावर मग कळेल तुम्हाला, शिव्यात टाकली मग चांगले.
आज शंभर टक्के जाणणार आणि गावरान कोंबडीच तुला करून घालणार. त्याला बायकोनं तर कोंबडी मागितली खायला, काय करावं काय कळानाच. पैसे तर काय खिशात रुपडी बी नाही.
या झाडाचा वाळला पाला महिनाच पडतोय ह्याच्यावर. सोन्याला किती वेळा सांगितलं काढ काढ, तर काढत नाही सोन्या. हा?
आयला नाना दिसतोय गाड्या इथं, बरं झालं भेटला नाना ते. हं? काय चाललंय नाना?
काय नाही वाय, चगाळ पडले ह्याच्यात दुरड्यात, ती काढतोय बघ. का कालचाच
अरे होती वाईज नड एक हजार एक रुपयाचे पैसे पाहिजे होतं उसनं.
अरे कसली रे बापू नळ आली तुला बाई?
अरे बायकोचा बड्डे होता, ते हजार एक रुपये पाहिजे होतं उसनं.
अरे बापू, अरे अजून माझा पगार बी नाही झाला अरे. आणि मालक उचल बिचल कट करते कोणाच ठाव, मग आला असं तर दिलाच तुला, पण आता माझ्याकडे काय नाही की रे बापूला आता. हो.
बर बघतो नाना कुठं तरी.
हा बर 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 चालतंय, बघ मग कुठेतरी.
काय कर तरी करतो खबडब, जाऊ का मग?
हो हो जातो जातो.
हा काय करायचं आयला हे कुठं कोणतरी येतंय हा?
मोटर तर चालू केली बघून तरी यावं. हा, हा, चालू तर आहे बरं का हं. काय बरं बसलाय
आ, बसलोय बाबा चितागती झालोय अरे काय बायकोनं कोंबडी मागितली, बायकोचा आहे वाढदिवस, आणि ती काय म्हणली या काय बी करून मला कोंबडी आणा चिक बिकन तसलं काय आणा का साधीच कोंबडी आणा.
हा? हा, मग बरोबर आहे का हो, वाढदिवस आहे म्हणलं की मग चिकन पाहिजे मटन पाहिजे जायचं घ्या त्याला काय तवा एवढं.
पण हाय का काय बघण्यात कुठं? आ, पैसे नाही तर हाय तर का काय पैसे तुमच्याकडे? काय शे पाचशे रुपये?
ना, पैसे तर काय नाहीत पण एक अं, सुफेट का नाही सांगू का, आणि लय भारी फायद्याची अटकल आहे. आता मी इथनं मधनं येत होतो, तिथं केळीची झाड आहे ते आणि सतनानाच्या लय कोंबड्या आहेत त्या, आणि तिथंच बसल्या त्या. बघा काय करायचं माहित आहे का, जायचं आणि तिथं तिथंच मुटका करायचा, पैसे बी जात नाही तर संध्याकाळी बडे बी ओके, चिकन बी जाग्यावर, काय अडचण नाही.
बर कसा आवत सत्यानाना नगन कोणी नग, कसं आहे आता नवीन वर्ष निघलंय, कोणाचा शाप शिव्या नग आपल्याला. काय करतो, बायकोच्याच कोंबड्या आहे त्या वीस पंचवीस, तू एखादी कोंबडी मुरगाळ तू.
तरी मग उलट लय भारी की घरचीच आहे त्या कशाला कळू द्यायचे त्या जरी म्हणल्याच कोणी नेले नेले असेल म्हणायचं उदा बेदानं
हो आव ती लय फुडल्या अकल चालवणार मी.
हा, मग काय टेन्शनच नाही
हा? कुत्रे आहे कोंबडा आहे कोला आहे काय मुगास आहे हे आहे काय बारा भानगडी हं?
हा मग टेन्शनच नाही पण वाढदिवस कसा झाला पाहिजे हा
हं? आज जोरातच वाढदिवस करणार हा हो कधीच्या काळेत आपल्याला मागितलंय कोंबडी हा देणार आज मटणच घालणार तिला गावरान कोंबडीच
हा हे पण असू दे वाढदिवस आहे म्हटल्यावर द्या तू.
हो हो, देणार देणार देणार. लावून. आता मी बी थोडी लावून आलोय आता चांगली वाईट पोटात आग पडली ना असा हिवाया लागलंय हा आता काय करतो जातो आणि कामाला लागतो खूप नाळूच टाकतो मुरगळून ठेवतो.
जावा जावा आणि संध्याकाळी आपलं बी नियोजन जावा.
काय न आपली घरचीच मुरगाळतो
बापू तुम्ही काय करताय हो?
आता मेणबत्ती happy birthday to you happy birthday to you बस
भाकरी मोडा.
खाता आणि बघ कस काय कालवण झालंय ती.
कोंबडी कुठं बाया गेली आपली? अंड्यावली कोंबडी नाही, जाळीत बी नाही, वर बी नाही. एकच कोंबडी आहे, बाकीच्या कोंबडी कुठं गेली? अंड्यावली कोंबडी कुठं गेली काय माहिती बाया.
का कोणी नेली बिली?
काकी काय बघताय हो? कलरची होती हो काकी.
अरे तांबडी तांबडी वाईट काळपाट काळपाट आहे बघ.
काकी अहो बापूंच्या हातात होती, बापूंना कापली का मग बघा.
बघते चिले आता आलं का नाही ती, मग त्यांना विचारून बघते आता. ती होती का पण खरं?
हो म्या बघितली होती.
काल कोंबडी कोणाची तुम्ही अं, कापली हो?
होती एका जोडीदाराची
जोडीदाराची आणि माझी कोंबडी कुठे गेली अंड्यावली? हा?
मला काय माहिती, गारीनं नेले का उदानं नेले का मुंगसानं नेले, मला काय माहिती तुझी कोंबडी.
मला काय माहिती होय, थांबा सांगते की तुम्हाला. चिल्या चिल्या इकडे ये र.
काय हो काकी आलोच आतमध्ये.
चिल्या काल कोंबडी कोणाच्या हातात बघितली रे तू?
बापूंच्या हातात बघितली होती काकी.
माझीच कोंबडी आणि मलाच खाया घातली होय. खुशाल कोंबडी कापत बसलाय, बघतेच आता तुझ्याकडे, थांब.
बापू पळा काकी येतील.
लका लका अंगलुटा आलं गाड्या माझ्या हातात.